बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. वाल्मिक कराडांना मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर आता वाल्मिक कराडांची धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग viral होते. या कॉल रेकॉर्डिंगमध्ये नेमकं काय संभाषण झालं ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आम्ही कशाला वाजवू? मी लहान माणूस आहे. नाही, चुकीचं वाटतंय, पण आता हे सगळे ऐकायला तयार नाही, तुम्ही तर काय करणार? त्यांनी म्हणतात पैसे जर देत असाल तर आम्ही थांबू. दादा, त्यांनी येणं तर शक्य नाही अण्णा. त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणं शक्यच नाही आता. नाही, आम्ही मेजरचं दिलं, आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिल्यापासून मला मेजरचे पैसे दिले आम्ही.
थोडी कबूल केले म्हणा
हा, बरोबर आहे का ना?
कबूल केलं ते म्हणा 141
नाही, पण तुम्ही 141 दिलेत आधी आणि तुमच्या PA ने लिस्ट दिलेली आहे.
कबूल केलं.
कांबळे, कांबळे.
अण्णा
काय करायचं बघा आता अण्णा, काय हा. पण अण्णा, आज आपण आणलं त्यांना, ते मारल्यामुळे गेले ना, ते आमचे फोन पण उचला तयार नाहीत ना.
हो, आलो 2 मिनिट.
हा.
लोकेशन टाका येते.
मारल्यामुळे तर गेले ते.
ठीक आहे, ते मारल्यामुळे गेले
बरोबर
आम्ही त्याच्यामुळे घेऊन आलो.
तर प्रयत्न करतो अण्णा त्यांना बघायला बोलव.
येत नाही ते. तुम्ही तुमच्या समोर तेवढ्यासाठी घेऊन आलो तुम्हाला.
बोलू नाही नाही, बोलू द्या, नाही येणार. बोलू द्या, बोलू द्या.
एक मिनिट थांबा, आमचा दुसरा एक पार्टनर बोलतो म्हणतो यांना.
अण्णा, विषय काय झालाय माहित आहे का? आता आम्ही, मी हे चव्हाण साहेब दोघं तिघ जण आम्ही तुमच्याकडे आत आलतो, बरोबर आहे का? यांचा मेन लीडर सगळ्या मशीन मालकाचा मेजर आणि सानप, ते दोघं बी तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही ते आणि फोन लागत नाही. त्यांना घरी आम्ही माणसं पाठवली होती तिथली, तर ती घरी पण नाही ती आता, बरं का चालूला. आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलून आणायचा, ती काय आम्हाला गाव ना ती. हां, बरोबर आहे नाही का की?
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.